बॉलिवूडमध्ये बऱ्याच दिवसापासून कॉमेडीचा कन्सेप्ट हा बॉलिवूड विसरलं की काय असं मला वाटलं होतं, पण नाही, बॉलिवूडने आता आणि नवीन लॉन्चिंग केलेला आहे. क्रू हा चित्रपट आता येणार आहे, त्याचा trailer रिलीज झालेला आहे
सोना काय काय सोना सोना सोना.
अरे समझ गई। <laughs>
आणि आपण त्या trailer चा Review करणार आहोत. नमस्कार, sagar hits या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रू चित्रपटाचा trailer चा मी Review पाहिला. बाबा, तीन पत्ती गेम असं काम आहे, म्हणजे तीन हिरोईन मोठ्या मोठ्या स्टार घेतलेल्या आहेत. kareena kapoor म्हणजे तेच आपली तैमूरची आई, आणि दुसरी tabu आणि तिसरी kriti senon. या तीन हिरोईन घेतलेल्या आहेत. तीन मसाला म्हणजे तडका अगदी निबार बसणार आहे कॉमेडीचा, असे हे चित्रपट असा असणार आहे. कारण चित्रपटाच्या trailer मध्ये तशी कॉमेडी दाखवली आहे, एवढी कॉमेडी असं वाटत नाही trailer मध्ये बघताना तरी, पण हा कॉमेडी चित्रपट असाच प्रेझेंट केलेला आहे. trailer मध्ये तर वाटतंय की तीन ज्या मिडल क्लास अशा ह्या तीन एअर होस्टेस आहेत, त्यांची कहाणी, त्यांच्या कहाणीवर हा बेस्ड trailer दाखवण्यात आलेला आहे. आणि ह्या तिघींनाही मिडल क्लासमधून जे काही जे आपल्याला पैशाच्या वगैरे अडचणी येते त्या अडचणी यात दाखवलेल्या आहेत आणि त्यामध्ये कॉमेडी आहे. आणि शेवटी त्या तिघांनाही सोनं चोरणार किंवा सोन्यामुळे पैसा मिळतोय, मग ते त्यांना सोनं कसं मिळतंय, ते चोरून मिळतंय. त्यांची ते जी काय त्यांची विमानाची जी काय त्यांची कंपनी आहे जिथे त्यांनी एअर होस्टेस म्हणून काम करते, ती बँक करप्ट झालेली आहे. आणि बँक करप्ट झाल्यानंतर त्यांना त्यांची जी काही त्यांना अडचणी येणार आहेत आणि त्यांना ते सोन्याची नेमकी लॉटरी लागलेली आहे का ती चोरी करून मिळालेली आहे आणि त्याच्या पैशावर ती चैनी करायला जाणार आहेत आणि त्यात त्यांना येणार आहेत ज्या काही अडचणी, त्यावरती हा चित्रपट बेस असणार आहे असं trailer मध्ये दिसत आहे. आणि trailer जर बघता तीन तीन ब्युटी आहेत म्हटल्यानंतर trailer पण सगळा ब्युटी ब्युटी झालेला आहे, तडका दिलेला आहे. त्यांचा मोठा रोल नसणार आहे असं वाटतं यामध्ये, थोडा का असेना पण कॉमेडी किंग असे kapil sharma यांचाही रोल या चित्रपटामध्ये आहे. kapil sharma सोबतच dilajeet भाई यांचाही रोल आहे आणि kriti senon सोबत त्यांची केमिस्ट्री त्यामध्ये दाखवली आहे trailer मध्ये, तीही झकासच आहे अशी त्यामध्ये दाखवलेली आहे. trailer मध्ये जर tabu एवढ्या शिव्या देते आणि ती बी एवढ्या जबरदस्त, मग पिक्चर आम्ही शिव्या शिकायसाठी बघायचा का? त्यामुळे तब्बूचं जास्त म्हणजे असा भूमिका, जास्त डायलॉग त्यांचे त्या trailer मध्ये तर दाखवले आहेत आणि इंटरेस्टिंग असे डायलॉग दाखवले आहेत. तुम्ही trailer जर बघितला असेल trailer नक्की बघा आणि trailer बघितल्यानंतर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. त्या trailer मध्ये एक गाणं घेतलं आहे, चोली के पीछे क्या है, हे गाणं तुम्ही ऐकलं असेल. तसं जुन्या गाण्यांना काहीतरी मसाला मिक्स असं म्युझिक टाकून ते आणि परत लॉन्च करणं हे बॉलिवूडला आता नवं नाही. तसंच त्या गाण्याचा रिमेक ही यात तुम्हाला ऐकायला मिळेल. तिघांचंही बोलणं आणि ते बोल्ड बोलणं किंवा बोल्ड वागणं हे trailer मध्ये दाखवण्यात आले, त्यामुळे बघूया आता हा चित्रपट कॉमेडीचा तडका मारणार आहे की फुसका तडका होणार आहे. हे चित्रपट आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. त्यामुळे चित्रपटाचा trailer चा आपण Review केलेलाच आहे, पण चित्रपटाचाही आपण Review करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.